हॅलो गाईज, आता नवरात्री येणार आहे म्हणून मी वेदूला देवी बनवणार आहे. प्रत्येकाला वाटतं की आपलं लेकरू हे बालकन्या असती. बालकन्येला कोणालाही वाटतं की देवी बनावं. देवी ही बालकन्याचं स्वरूप आहे. मी वेदूला तयार करते पण वेदू जरासुद्धा सतवत नाही.
तू तू आता देवी होणार आहे.
यशस्वीसारखी बिलकुल वेदू नाही आहे. वेदू ही शांततेत छान तयार होत आहे.
तुला काय पाहिजे? ते लावायचं कुठे लावायचं? सर्वात आधी वेदूला टिपकी देऊन टाकू आपण. हा, फोकस कर श्रेषच्या हातावर, हातावर फोकस कर बेटा.
मी तिच्या हातापायाला आलता लावतीये. बघा ना किती शांतपणे ती लावून घेतीये.
बस. हा, आता हे पायावर पायाला दिली मी. हा वेदू, हाताकडे श्रेष, पायाकडे फोकस करा.
बघा ना ती किती शांतपणे पायाला आलता लावून देतीये. ती अजून दोन वर्षाची पण नाही. आता ती पंधरा ऑक्टोबरला दोन वर्षाची होणार आहे.
बस, स्टॉप करा. फोकस कर पायावर लगेच, जवळ जवळ येते.
तिला मी आता लालच दाखवली पैशांचा. पैसे तर काही समजतच नाही, पण पैसे दुकानात द्यावे लागतात हे मात्र समजता.
कर स्टॉप. तुला साडी घालून पैसे द्यायचे, मग तू पैशांचं काय करणार? बाहेर जाणार? पैशासाठी साडी घालतीये. किती रुपये देऊ तुला? पाच रुपये देऊ. मग पाच रुपयाचं तू काय?
आता मी तिला साडी घातली आहे. आता मी तिची पिन करते. बघा ना किती शांतपणे पिन करून देते.
बस झालं, बस
तिला मी आता मांडीवर घेऊन काजळ लावते, आयलायनर लावते, लिपस्टिक लावते. आम्हाला मेकअप करायला खूप आवडता, पण मेकअप केलं की बाहेर जावं लागतं म्हणून ती मेकअप करते.
बंद कर.
हळदीने तिचा मळवट भरती मी. हा तर तिला आवडत नाही हा वल्ल वल्ल लागलेलं, पण ती चुपचाप तरी सहन करती. तिला वाटते की मम्मी आता मला बाहेरच नेणार आहे मस्त मेकअप करून. तिचा घरीच व्हिडिओ करणार आहे आणि घरीच शूट करणार आहे.
भयाकडे बघ, भया भाकडे बघ. झालं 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 झालं.
आता मी तिच्या गळ्यामध्ये हार घालते. हार पण आपल्या घरात जे आहे तेच घालायचे. तिला हार घालण्यासाठी ते घालण्यासाठी स्पेशल आणायची काही गरज नाही. देवीलाही कोणतेही हार घातले तरी जमतात. आमची वेदू ही दोन वर्षाची पण नाही, पण मी जसं तयार करते की ती तशी तयार होती. आता आज मी तिला पहिल्यांदाच कंबरपट्टा लावणार आहे, पण ती कशी बघती आणि कसं लावती बघा ना. कशी वाटती आमची दुर्गा माता. आता तिला फक्त मुकुट घालायचं राहिलंय. दिसते की नाही छान दोन वर्षाची दुर्गा माता.
दुर्गा माता, दुर्गा माता तयार झाली.
एक कमी आहे.
काय
त्रिशूल.
हो, ते देते पुन्हा.
डोळे मोठे कर, डोळे मोठे कर, डोळे मोठे कर, कर. दुर्गा माता तयार झाली. च्या चेहऱ्यावर फोकस करा, श्रेयसच्या चेहऱ्यावर. श्रेयस इकडे बघ. आता घ्या घ्या घ्या.
जसं म्हणेल तशी ॲक्टिंग करते वेदू. बघा किती छान आहे. वाटतं का ती दोन वर्षाची आहे म्हणून?
वेदू कर कर, जीभ बाहेर काढ, वेदू जीभ बाहेर काढ, वेदू जीभ बाहेर काढ,
अजून झाली नाही दोन वर्षाची. पंधरा तारखेला ती आता दोन वर्षाची होणार आहे.
काढ जीभ बाहेर.
ती बालकन्या आहे आणि आता तिला देवीचं स्वरूप दिले, म्हणून आता मी तिला हळदी कुंकू लावते आणि तिला मी म्हणते मला आशीर्वाद दे, मला आशीर्वाद दे, तर ती डायरेक्ट मला त्रिशूलनेच मारायला लागली. मग मी तिला म्हटलं तसं नसतं, असा आशीर्वाद देत असता, तेव्हा तिने तसं केलं. पण करते की नाही दोन वर्षाची मुलगी छान ॲक्टिंग दिसते की नाही छान?
बघ, आशीर्वाद दे, दे आशीर्वाद. वेदूने आशीर्वाद दिला, असा आशीर्वाद.
ती की नाही खरी खरी देवी? कमेंट करून सांगा.
मंतर छिव मंतर छिव मंतर छिव मंतर, वेदूला पैसे येऊन दे. छिव मंतर छिव मंतर छिव मंतर, वेदूला पैसे येऊन दे. आले का? छिव मंतर छिव मंतर छिव मंतर छिव मंतर छिव मंतर. वेदूजी बाहेर काढ लवकर. दुर्गा माता, ए दुर्गा माता, कर कर कर. डोळे मोठे कर, डोळे मोठे कर.
आपण तिला बोली केली होती, तू साडी घाल देवी बन, मी तुला पैसे देती, ते तर मी विसरूनच गेली. आता तिला छुमंतर छुमंतर करून तिला नादी लावायला लागली.
कशी वाटली आमची बालकन्या देवी?
ती छान वाटली की नाही?
चेहऱ्यावर फोकस करा, श्रेयसच्या चेहऱ्यावर.
तुम्हाला वेदू आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
श्रेयस इकडे बघ. आता.